आमच्या जुन्या पिढ्यातल्या राजकीय नेतृत्वाला आपल्या कार्यकर्त्यांच्या गळी विचार उतरवता आला नाही, वैचारिक निष्ठा जागल्या नाहीत. वैचारिक निष्ठा जागल्या नाहीत मग काय जागणार? मग एक धर्म जागणार किंवा जाती जागणार. एक आणखी महत्त्वाचा याच्याशी संबंधित की विचार जागवायला ताकद लागते, बुद्धी लागते. गांधींमध्ये ती बुद्धी होती, नेहरू पटेलांमध्ये होती, मौलानांमध्ये होती. त्या तोडीचे नेते आहेत का आज? जो नेता बुद्धीच्या बळावर सगळ्यांना वाकवू शकेल किंवा आपल्याविषयीचा आदर निर्माण करू शकेल <clears throat> असं कोण आहे? जो फायदा करून देईल तो आहे. इथं तर पंचायत कार्यकर्त्यांची काय गोष्ट सांगायची. आपल्या राजकारणात तर या देशामध्ये सरकार विकत घेतली आहेत ना, माणसांचं काय बोलायचं? फार स्पष्टपणे कधी ते बोललं पाहिजे. कर्नाटकचं सरकार BJPने विकत घेतलं, गोव्याचं घेतलं, मध्य प्रदेशचं घेतलं, राजस्थानचं घेतलं, आसामचं घेतलं, महाराष्ट्राचंही घेतलं. जिथं सरकारं विकली जातात तिथं 1500 रुपये देऊन गरीब बहिणींची मतं विकत जर घेतली <clears throat> तर त्या बहिणींना काय दोष द्यायचा आपण? त्यांची गरज आहे बिचारी. आम्ही सुद्धा आपल्या बहिणींना देत नाही ना 1500 रुपये, हे समजून घ्या. सरकार विकली जात, 50-50 कोटीत आमदार विकले गेले महाराष्ट्राचे. एक आमदार तर 70 कोटीत गेला. कशाला नावं घ्यायची? आपल्या इथं भानगड अशी झालेली आहे की वैचारिकता संपल्याचा एक परिणाम आपण धर्मकारणावर, आणि धर्मकारणही फारसं सर्वसमावेशक होत नाही म्हणून जाती कारणावर उतरलो. आता जाती कारणावर पोट जाती कारणावर उतरलो. मग आम्ही संकेत निवडले. मग BJPने प्रभू रामचंद्रालाच आपल्या पक्षात घेतलं. लालू प्रसाद यादव म्हणतो की राम आमचा नाही आहे, आमचा श्रीकृष्ण आहे, कारण तो यादव होता. आता काहींनी शिवाजी विकत घेतला, काही ज्योतिबा विकत घेतील.
आमच्या आदिवासींनी पेरसापेन बाबा विकत घेतला. जिथं ज्या समाजामध्ये देवांना जाती चिकटवल्या जातात, पशुपक्ष्यांना जाती चिकटवल्या जातात, भारद्वाज हा पक्षी ब्राह्मण, कावळा कोण तर दलित, चिमणी कोण तर विदुर. अरे हा काय प्रकार आहे? आम्ही आमचा जातीयवाद ईश्वरांना लावला, पशुपक्ष्यांना लावला, झाडांना लावला. ही झाडं पवित्र, ती निकृष्ट. हा काय प्रकार आहे?
सर, यातनं म्हणजे हा विचारसरणीचा जो विषय आहे तो जर का आपण अजून पुढे घेऊन गेलो तर एक महाराष्ट्राच्या राजकारणाशी निगडीत विषय येतो, तो म्हणजे इथल्या चळवळी. महाराष्ट्र ही चळवळींची भूमी आहे. इथं अनेक चळवळी उदयाला आल्या, त्यांनी समाजात स्थित्यंतरं घडली. मग त्या राजकीय चळवळी असो, सामाजिक असो, आर्थिक चळवळी असो किंवा वैचारिक चळवळी असो. असं असताना गेल्या दशकभराचा किंवा दीड दशकाचा कालावधी जर का बघितला आपण मागच्या, तर या सगळ्या चळवळी एकतर संपलेल्या दिसतात किंवा कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या वळचणीला गेलेल्या दिसतात. तर मग हे असं का होतंय?
चळवळी कोण करतं?
ज्यांच्यावर अन्याय झालेला असतो,
गरिबांचा, वंचितांचा वर्ग करतो. वंचितांचे वर्ग आपल्या आर्थिक मागण्या सोडून जातीय हितसंबंधांकडे जर वळले तर कसल्या चळवळी राहतील? मुंबई पुण्यात एकेकाळी कम्युनिस्ट पक्ष होता ना चळवळी करत, कुठे गेला तो? शेतकऱ्यांची संघटना केवढी मोठी होती शरद जोशींची, 5-5 लाख स्त्रियांच्या सभा घ्यायचे. ज्या दिवशी ते राजकारणात उतरले त्या दिवशी सगळे शेतकरी त्यांना सोडून गेले, कारण तेव्हा त्यांची जात दिसली सगळ्यांना. जोपर्यंत ते शेतमालाला भाव मागतात तोपर्यंत शेतकरी त्यांच्यासोबत. जेव्हा ते त्यांना मतं मागतात शेतकऱ्यांना सामर्थ्यवान बनवण्यासाठी, तेव्हा शेतकरी त्यांना सोडून जातात. ही आपली सामाजिक मानसिकता ही आपण कधीतरी समजून घेतली पाहिजे. इथं पुण्याचं म्हणून एक उदाहरण सांगतो. लोकमान्य टिळक जोपर्यंत पुण्याचे पुढारी होते ना तोपर्यंत इथल्या ब्राह्मणांना आपले पुढारी वाटले. जेव्हा ते देशाचे पुढारी झाले ना तेव्हा आमचेच लोक त्यांना तेल्या तांबोळ्यांचा पुढारी म्हणायला लागले. आपली मानसिकता इतकी खालच्या पातळीवरची आहे की मग यात मग काय चळवळी होतील? मग एखादी चळवळ आली की ते जातीय फूट पाडता येते ना, मग बंजाऱ्यांच्या विरुद्ध मराठ्यांना उभं करता येते, मराठ्यांच्या विरुद्ध दलितांना उभं करता येते. आता मुसलमानांच्या विरुद्ध उभं करण्यात चाललं आहे. ज्या दिवशी हिंदूंवर हल्ले व्हायला लागतील, मी तुम्हाला सांगतो, मला भीतीच याची वाटते. उद्या समजा ब्राह्मण जातीच्या लोकांवर हल्ले झाले तर बाकीचे टाळ्या वाजवतील.
दलितांवर हल्ले झाले तर ब्राह्मण टाळ्या वाजवतील. सगळ्यांना आपल्या हितसंबंधाची जशी ओढ आहे तशी तुमचे हितसंबंध गाडून टाकले आणि त्याच्यावर आम्हाला उभं होता आलं तर ते हवं आहे. मला खूपदा अलीकडे असं वाटतं की आमच्याकडे धर्मप्रेम नाही, धर्मद्वेष आहे. जातीप्रेम नाही, जातीचा द्वेष अधिक आहे. मला शिवाजी महाराजांविषयी आदर आहे ना, माझ्या घरी मूर्ती आहे शिवाजी महाराजांची, पण त्यामुळं मला शिवाजी महाराजांचे अनुयायी आपलं समजतील या भ्रमात मी नाही.